नमस्कार मित्रांनो, मागील काही दिवसांपासून अनेक नवनवीन मराठी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. आता देखील सन मराठी वाहिनीवर लवकरच एक नवी मालिका सुरू होत आहे. या मालिकेचे नाव सखा माझा पांडुरंग असे असून या मालिकेत संत सखूची आवीड भक्तिगाथा पाहायला मिळणार आहे. नुकताच या नव्या मालिकेचा प्रोमो प्रदर्शित झाला आहे. सन मराठी वाहिनीवरील या नव्या मालिकेत सखूची भूमिका बालकलाकार स्वराली खोमनेने साकारली आहे. तर तसंच विठ्ठलाच्या भूमिकेत शिवा मालिकेतील चंदन ही भूमिका साकारणारा अभिनेता तेजस महाजन हा पाहायला मिळणार आहे. याशिवाय अभिनेते सुनील तावडे ही महत्त्वपूर्ण भूमिकेत दिसणार आहेत. त्यामुळे शिवा मालिकेतील चंदन या नव्या मालिकेत दिसणार असल्याने त्याने आता शिवा मालिका सोडली का असा प्रश्न प्रेक्षकांना पडला आहे. दरम्यान सखा माझा पांडुरंग ही नवी मालिका 10 मार्चपासून सन मराठी वाहिनीवर सोमवार ते रविवार पाहायला मिळणार आहे. सायंकाळी 7:30 वाजता नवी मालिका प्रसारित होणार आहे. तर तुम्ही ही नवी मालिका पाहणार का आणि विठ्ठलाच्या भूमिकेत तुम्हाला चंदनला पाहायला आवडेल का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.